थंडीची हुडहुडी सुरू झाल्यानंतर बाजारपेठेत हळूहळू सुकामेव्याच्या दुकाने थाटण्यास सुरुवात झाली आहे. मात्र आर्थिक टंचाईमुळे त्यास अत्यल्प उठाव असल्याचं चित्र छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह ग्रामीण भागात पाहायला मिळत आहे. आरोग्यासाठी हिवाळा ऋतू महत्त्वाचा असतो. हिवाळ्याच्या दिवसात घरोघरी सुकामेवा बनवण्यासाठी जय्यत तयारी सुरू असते. याकरिता बाजारपेठेत काजू, बदाम सोबतच मेथी डिंक आणि सुकामेव्याचे लाडू तयार करण्यासाठी लागणारा सुकामेवा विक्रीसाठी काही दुकानांमध्ये उपलब्ध असतो. मात्र या महिन्यात सुकामेवा आणि पौष्टिक थोडीफारच मागणी असते, परंतु यंदा किमतीत वीस ते तीस टक्के वाढ झाली आहे. हिवाळ्यामुळे बाजारपेठेत विविध प्रकारचे डिंकाचे लाडू, बदाम, काजू, किसमिस, खजूर, खारीक, खोबरे, मनुके उपलब्ध झाले आहेत. मागील एका आठवड्यापासून सुकामेवा आणि पौष्टिक लाडूंना मागणी वाढत आहे. ग्राहकांकडून खोबऱ्यालाही मागणी आहे. त्याचबरोबर काजू, बदाम, डिंक, गोडंबी, आळीव, अंजीर, अक्रोड, मगज, खसखस यांचा वापर डिंक लाडू, मेथी लाडू, पौष्टिक लाडू यांचा देखील वापर करण्यात येतो. त्यामुळे या सुक्या मेव्याला मागणी वाढतीये. Siddharth Magar, M C N news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.